30 टेस्ट आणि 30 डवारा म्हणलं तर hotel bhagyashree. छोटा उद्योजक मोठा व्हायला लागला, या लहान पोरगा आहे आज सगळ्याच्या मनात बसायला लागला, मग त्याची खोड कुठं काढायची? त्याच्यामुळं काय जण येऊन आपल्या आता शाखेवर झालं, माझ्या इथल्या दोन शाखेवर तर तसंच झालं. माझ्यापाशी व्हिडिओ आले, क्वालिटी नाही काय नाही, जेवायचं आधी मग त्यातच पाणी टाकायचं आणि रश्याने पाणी म्हणत. ज्या टायमाला आपल्याला ताट येतं त्या टायमापासून रील काढू का तुम्ही नाव काढ, पोट भरल्यानंतर हात धुतल्यावर म्हणतो पाणी आहे. मग हे खोटापणा करण्यापेक्षा आपण काय उद्योजकमध्ये करून त्याला काय कष्ट लागते ती बघा आधी. उभं रील टाकण्यात उपयोग नाही. एखाद्यानं साम्राज्य उभा करा, त्याला किती कष्ट घेतलेले असते त्यांना माहिती नसतं. 5 मिनिटं यायचं, तिथं रील टाकायची, त्याला खायचं, आधी पोट भरून खायचं, मग पाण्यात हात धुवायचं, मी पाणी खाल्लं, त्यात उपयोग नाही. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आधी हॉटेलवर या, स्वतः चेक करा क्वालिटी आणि क्वांटिटी भाग्यश्रीची, मग परत त्याला त्याचा रिप्लाय द्या. नाद करतो का जेव्हा hotel bhagyashree यायला लागते 30 टेस्ट आणि 30 डवारा म्हणलं तर hotel bhagyashree.